नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मे महिन्यामधील मोठ्या बक्षिसांचे मैदान तेवीस तारखेला होत आहे आणि मैदान होत आहे त्या अगोदरच सोशल मीडियावर पैऱ्यांची चर्चा चालू आहे. उलटे सुलटे पैरे हे कधी खोटे ठरतात तर कधी खरे ठरतात, परंतु ही चर्चा सर्वत्र सोशल मीडियावर चालू आहे. त्या पैऱ्यांविषयी आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त हे तेवीस मे रोजी मैदान होत आहे. कराड उत्तर केसरी म्हणून या मैदानाचे नाव असणार आहे आणि हे मैदान किवळ येथे होत आहे कराड तालुक्यामध्ये. आणि या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी तीन लाखाचे बक्षीस आहे आणि दुसऱ्या क्रमांकासाठी दोन लाखाचे आहे, तिसऱ्या क्रमांकासाठी एक लाखाचे असणार आहे, चौथ्यासाठी पंच्याहत्तर, पाचव्यासाठी पन्नास आणि गट पास झालेल्या गाडीला चार हजार रुपये बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या मैदानावर सर्वच टॉपचे बैल येणार आहेत. त्यामधून काही बैलांचे पैरे सोशल मीडियावर अंदाजपंचे सांगण्यात येत आहेत, ते पाहूया. अर्जुन व अर्जुनच्या जोडीला पैरा सांगण्यात येत आहे तो म्हणजे ओगलेवाडीचा तेजा. अर्जुन आणि तेजा हे धावणार अशी चर्चा सध्या चालू आहे. त्यानंतर मथुरसुद्धा असणार आहे येथे. तर मथुरचा पैरा मथुर आणि लखन असे सांगितले जात आहे. आणि त्यानंतर माणिक, माणिकने आत्ताच प्रथम क्रमांक केलेला होता. तर माणिक आणि माणिकचा पायरा सांगण्यात येत आहे तो कळंबीचा शंभू. शंभू आणि माणिक हे धावणार तेवीस तारखेला असे सांगितले जात आहे. आणि आता राहिला बकासूर. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा आतापर्यंत गुपितच आहे. आपल्या अंदाजे बकासूरचा पायरा तेवीस तारखेला कोणता बैल असू शकतो? धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अशीच नवीन अपडेट पाहण्यासाठी. नमस्कार.